गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जुलै दोन हजार बावीस मध्ये पदभार स्वीकारल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आषाढी यात्रा नियोजनाची पाहणी करण्यासाठी वारीपूर्वी भेट देण्याची नवी प्रथा रूढ केली होती. मागील वर्षी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून पंढरीस भेट दिली होती, तर आता यावर्षी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी वारी दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं पंढरपूर शहर मंदिर परिसर, दर्शन रांग, पत्राशेड, भक्तिसागर पासष्ट एकर या ठिकाणी वारकरी भाविकांसाठी प्रशासनानं उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली व या कालावधीत सर्व पालखी सोहळ्यासमवेत येणारे वारकरी भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याबाबत केलेल्या नियोजनाची कार्यक्षमपणे अंमलबजावणी करावी अशा सूचनाही दिल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भक्तिसागर म्हणजेच पासष्ट एकर येथे प्रशासनानं वारकरी भाविक यांच्यासाठी उपलब्ध केलेल्या सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी बुलेटवरून आले. येथील आपत्कालीन दक्षता व प्रतिसाद केंद्राला भेट देऊन तेथे आयसीयू मध्ये असलेल्या रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच आरोग्य सेवा व्यवस्थित मिळत आहेत का याचीही त्यांनी खात्री केली. पोलीस विभागानं वारी कालावधीत ड्रोनद्वारे गर्दी व वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नव्यानं खरेदी केलेल्या ड्रोनची पाहणी करून उद्घाटनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला.
लाखो लोक, लाखो वारकरी इथं येतात आणि ते अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि ते आलेले सगळे वारकरी सुखरूप परत पुन्हा आपापल्या घरी गेले पाहिजे यासाठी हे नियोजन करणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी स्वतः आहेत, सोबत सी ओ आहेत, सगळे लोक आहेत आणि यावर्षी तर मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी इथंच मुक्काम टाकलेला दोन महिन्यापासून.
दोन महिन्यापासून तिन्ही अधिकारी
पोलीस अधिकारी आपले एस पी आणि सी ओ आणि कलेक्टर हे हे जे हा जिल्हाधिकाऱ्यांनी फार हा दर्शनाचं नियोजन पण जे झालंय की आता तुम्ही म्हणाले पंधरा तासाचं दर्शन पाच तासावर, पाच तासावर सहा तासावर आलंय.
साहेब, हे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांमुळे
हे खरं म्हणजे बघा, आता मी पण मी पण नियम पाळलाय, म्हणजे तुमचं नो व्हेकल झोनमध्ये व्हेकल घेऊन गेलो नाही मी, आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन पण आम्ही मुखदर्शन घेतलं, रांग न थांबवता, बरोबर. त्यामुळे शेवटी आता याचा याचा व्ही I P कोण आहे? व्ही I P खरं म्हणजे वारकरी आहे, समजलं की नाही? आम्ही सगळे लोक त्यांच्या जीवावर आहोत, पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत. आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे, मग हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आज आम्ही जे आलेलो आहोत ते कुठलेही मंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, काय नाही, आम्ही वारकरी म्हणून आलेलो आहेत. आणि वारकऱ्यांची सेवा आणि वारकऱ्यांसाठी जे नियोजन आहे ते त्याचं आढावा घेण्यासाठी हे आलो आहे. त्यामुळे मला वाटतं आपण एकच आहे की गेल्या वेळेस जी सुविधा होती म्हणजे मोबाईल टॉयलेट असतील त्याच्यामध्ये आपण वाढ केली आहे, सफाई कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे. त्याचबरोबर आपण जे काय हॉटस्पॉट होते जिथे गर्दी होऊ शकते त्याच्या चेंगराचेंगरी तिथं होता कामा नये त्यामध्ये आपण हे केलेलं आहे. त्याचबरोबर आपण खड्डे बुजवण्यासाठी दहा कोटी तातडीने नगरविकासने दिले, त्याची तिथे अंमलबजावणी चांगली झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचे टॅप वाढवलेले आहेत, मोबाईल टॉयलेट स्वच्छ राहिले पाहिजे म्हणून दहा मोबाईल टॉयलेट मागे एक माणूस दिला ते का बरोबर ना, आणि त्यामुळे त्याच्यावर मॉनिटरिंग सिस्टीम पण केलेली आहे. त्याचबरोबर ते मोबाईल टॉयलेट भरू नयेत, चोकअप होऊ नयेत म्हणून सक्शनची टीम जी आहे ती ठेवली, म्हणजे बारीक बारीक लक्ष इथं आपल्या प्रशासनाने ठेवलेलं आहे. तीनशे पन्नास सीसीटीव्हीचा कंट्रोल रूम केलेला आहे. त्याचबरोबर शंभर वायरलेस दिलेले आहेत, पन्नास वायफाय हॉटस्पॉट केलेले आहेत. त्याचबरोबर स्पीकर साऊंड सिस्टीम देखील दीडशे स्पीकर लावून सगळीकडे म्हणजे कुठं काही चेंगराचेंगरी होऊ नये सूचना द्यायच्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर काय ते आपले पोल आहेत त्याला देखील सग लाईटिंग केलेलं आहे. आणि चंद्रभागेमध्ये देखील दीडशे एकशे नव्वद बोटी आहेत आणि त्या देखील सगळ्या चेक केलेल्या आहेत. पंधरा लाख पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर पंधरा लाख लिंबू तेही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं जेवढ्या आपल्या पालख्या येत आहेत त्यांना नोडल ऑफिसर पण आपण नेमलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सर्व सुरक्षेची व्यवस्था, महिलांच्या आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी लाईफ जॅकेट आहेत त्याची व्यवस्था, म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोग्य व्यवस्था, आरोग्य व्यवस्था जवळपास अठ्ठावीस ॲम्ब्युलन्स आहेत, पंचवीस I C U आहेत, I C U पण केले. त्याचबरोबर एकशे एकशे त्रेचाळीस प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर केलेले आहेत, चार हजार दो पाचशे मेडिकल किट आपण वाटप केलेले आहेत, तेरा डिझास्टर जे हॉटस्पॉट आहेत तिथं यंत्रणा लावलेली आहे. म्हणजे आता गेल्या वेळेस जे होतं त्याच्यापेक्षा दुप्पट आणि त्याची संख्या वाढवलं. याचं कारण की या वर्षी मोठी आहे वारी आणि म्हणून वारकरी पण येताना मी बघितलं की खुश आहेत, ते समाधानी आहेत. काय याच्यामध्ये स्वच्छता आहे, पिण्याचं पाणी आहे, सुरक्षितता आहे, साऊंड सिस्टीम आहे, लाईट आहे, सगळं. आणि गेल्या वेळेस देखील सगळीकडे होर्डिंग होर्डिंग वाकडी तिकडी लावली होती, पण आता यावेळेस आम्ही सांगितलं की बिलकुल कुठेही असं विद्रुपीकरण नको. आणि म्हणून या सगळ्या जे काय आहे यासाठी देखील आपण हे जिथे जिथे वाळवंटा जे आहे तिथं पासष्ट एकर पालखी तळ आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करणे, मुर्मीकरण किती कलेक्टर मगाशी म्हणा मला म्हणाले नऊ कोटीचं चौऱ्याहत्तर हजार घनमीटर मुर्मीकरण केलं, चिखल होऊ नये म्हणून. हे सगळं जे आहे हे अतिशय काही ठिकाणी आपण कॉन्क्रिटीकरण केलंय,
जर्मन अँगल.
याच्यामध्ये जर्मन हँगरची व्यवस्था केलेली आहे की कुठेही पावसामध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये. पाऊस पण यावेळेस जास्तीचा म्हणजे पाऊस तर पडलाच पाहिजे पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने. त्यामुळे सगळी व्यवस्था अतिशय चांगली आहे, तंतोतंत आहे. काही ठिकाणी आम्ही तिथं जाऊ आणि खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जे आहे आमचे कलेक्टर आहेत, सी ओ आहेत, पोलीस एस पी आहे, पोलीस विभाग आहे, एस पी आहेत आणि सगळी जी यंत्रणा आहे प्रशासकीय यंत्रणा, सगळे पी डब्ल्यू डी आले, सगळे लोक त्याच्यामध्ये आले. इरिगेशनचं आपलं पाणी सोडण्याचं ती ती सिस्टीम आहे, हे नगरपालिका आहे, या सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत या यंत्रणांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून यावरची वारी अतिशय सुरक्षित, निर्मल, स्वच्छ आणि यशस्वी होईल.
सर, अर्बन नक्षलवाद जो चर्चा सध्या जोरात चालू आहे, वारकरी खूप नाराज आहेत, अनेक संत मंडळींनी त्याबाबत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय नेमकं कशा रीतीनं शासन बघणार आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की नुसतं आश्वासन नको, कारवाई.
नाही, याच्यामध्ये एकच आहे की तुम्हाला मी सांगतो की सुरक्षित वारी झाली पाहिजे. आपल्या वारकऱ्याला, एकाही वारकऱ्याला त्रास होता कामा नये. त्याच्या जीवाची काळजी त्याच्या सुरक्षिततेची काळजी सरकारची जिम्मेदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठेही काही घटना घडली, कृत्य घडू नये, घडू नये म्हणजे घड घडताच कामा नये, म्हणून त्याला प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी पोलीस डिपार्टमेंट, आमचं गृह विभाग जे आहे पूर्णपणे अलर्ट झालेलं आहे. कुठेही असं कोणी अशा प्रकारचं कृत्य करताना कोणी त्याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई होईल. आणि वारकरी शेवटी आम्हाला बाकी काही नाही, आम्हाला वारकऱ्यांची सुरक्षितता, वारकऱ्यांचं सुरक्षा आणि वारकऱ्यांची यशस्वी वारी झाली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
मुख्य सर, आषाढीच्या पूजेला येणार आहे का? महापूजेला आपण येणार आहात का?
यावर्षी आषाढी महापूजेला आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी अतिशय या ठिकाणी चांगली पूजा करतील. आणि गेल्या वर्षी मी केली होती, आता दर्शन घेऊन आलो आणि त्यामुळे आज त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून पूजेचं आषाढीचं म्हणजे जेवढे लाखो वारकरी येतील त्यांना कुठेही त्यांच्या त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही आलोय.
सर, दिशा सालियन या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना क्लीन चिट दिलेली आहे, तर काय?
आणि नक्कीच यामध्ये नाही, आता काय तो कोर्टात आहे विषय, त्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही. आज मी फक्त आणि फक्त पंढरपूर, वारकरी आणि वारकऱ्यांची सुरक्षा
सर, राहण्यासाठी राहण्यासाठी आपण आता ह्या वर्षी गेल्या वेळेसपेक्षा जास्त सुविधा दिला, जास्त
दोन दोन ठाकरे
आणि एक हा
निधी दिली, पण
आपला अन्न मायबाप आहे आणि त्यामुळे या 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 या
सर ते सर उबाठाचे
मंदिर मंदिर समिती
Maharashtra तल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस पांडुरंगाने आणावे,
सर, मंदिर
वारकरी
एवढीच
समिती मंदिर
महामंडळ
एवढीच माझी त्याच्या चरणी प्रार्थना आहे.
समिती मंदिर समिती कधी दुरुस्त होणार आहे?
दोन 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 ठाकरे एकत्र यावेत म्हणून उबाठाचे नेते इथे येऊन रोज पांडुरंगाला साकडे घालायला लागलेले, सुभाष देसाई येऊन गेले.
मंदिर समिती मंदिर समिती
काय दोन ठाकरे एकत्र यावेत असे त्यांचे
खैरे येऊन गेले.
नाही, आता आमच्या गिरीश महाजन चार दिवस इथंच थांबणार, पण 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 ते राजकारणासाठी नाही, इथल्या नियोजनासाठी.
प्रयत्न. हे उत्तर ऐका.
इथलं गेल्या वर्षी पण ते एकदम ठाण मांडून होते. आमचे स्थानिक आमदार, सगळे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, सगळे लोक, स्थानिक पदाधिकारी जे आहेत इथं बघा, आम्हाला सगळ्यात मोठा व्ही I P हा वारकरी आहे, बाकी काही नाही.
वाटत
आणि आणि तुम्ही तुम्ही जो
उपमुख्यमंत्री असून चालण्यात आलाय.
ऐक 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 ऐक.
प्रश्न विचारलाय याच्यामध्ये मी एकच सांगतो, लोकशाहीमध्ये लोकशाही आहे, तुम्ही Maharashtra मध्ये पाहिलेलं आहे, अनेक वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय, त्यामुळे लोकशाहीमध्ये कुणी कुणाबरोबर युती करू शकतो, आघाडी करू शकतो, हा त्यांचा त्यांच्या पक्षाचा विषय आहे. त्यामुळे याच्यामध्ये जे जे काही होतंय त्याला सगळ्याला माझ्या शुभेच्छा आहेत.
जय हरी जय हरी.
जय हरी, जय हरी.
तुम्ही
आपण सुरू केली.
हा
आणि ह्या वर्षीच जिल्हाधिकाऱ्यांनी अतिशय सूक्ष्म नियोजन केलंय. आपल्या हस्ते त्यांना बुके देऊन गौरवावं.
हा हा हे शाबास.
हा, येस.
सर.